31व्या जागतिक गुराखी साहित्य संमेलनाच्या अनुषंगानं या साहित्य संमेलनाचे संकल्पक शिक्षण महर्षी ज्येष्ठ स्वातंत्र्य सेनानी डॉक्टर भाई केशवरावजी धोंडगे साहेब यांच्या कुशीतून तयार झालेलं, विचारातून तयार झालेलं हे गुराखी पीठ, या अनुषंगानं हे मोठ्या थाटामाटामध्ये 31वं जागतिक गुराखी साहित्य संमेलन आपण संपन्न करतोय 26 जानेवारी ते 28 जानेवारी या दरम्यान. या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून गोविंद अण्णाजी केंद्रे, माजी आमदार उदगीर, हे या ठिकाणी लाभलेले आहेत. उद्घाटक म्हणून पोहरादेवीचे महंत हभप आमचे श्री बाबूसिंगजी महाराज हे या ठिकाणी उद्घाटक म्हणून या ठिकाणी आपल्याला लाभलेले आहेत. अण्णाभाऊ साठे यांचे नातू सचिन भाऊ साठे हे या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर आमचे श्री दामोदर अण्णा वजीरगावकर, ज्येष्ठ कलाकार, या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर आदरणीय इंद्रजित भालेरावजी, ज्येष्ठ साहित्यिक, या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. तर या 31व्या जागतिक गुराखी साहित्य संमेलनाच्या संदर्भामध्ये 26 जानेवारी ते 28 जानेवारी या कालावधीमध्ये हा गुराखी साहित्य संमेलन मोठ्या थाटामाटामध्ये या ठिकाणी संपन्न होणार आहे. तर या आपल्या सर्वांच्या माध्यमातून या ठिकाणी मी आपल्या सर्वांना विनंती करतो की या गुराखी गडासाठी आपण त्या ठिकाणी यावं, गुराख्यांची कला पाहण्यासाठी यावं, गुराख्यांना आधार देण्यासाठी आपण यावं. खऱ्या अर्थानं केशवरावजी धोंडगे साहेबांनी गुराखी ही कल्पनाच जगावेगळी आहे. आतापर्यंत सगळ्याचा विचार झाला, पण गुराख्याचा कधी विचार झाला नाही. तो विचार आदरणीय भाई केशवरावजी धोंडगे साहेबांनी अंमलात आणला आणि जागतिक गुराखी साहित्य संमेलनाची नीव आदरणीय भाई केशवरावजी धोंडगे साहेबांनी या ठिकाणी रोवली आणि खऱ्या अर्थानं आज 31वं जागतिक गुराखी साहित्य संमेलन या ठिकाणी सुरुवात होत आहे. तर या अनुषंगानं आपण सर्वजण या गुराखी साहित्य संमेलनाला आवर्जून उपस्थित राहावं ही आपल्या सर्वांना विनंती करतो. 11 वाजता 26 जानेवारीला गुराखी प्रजासत्ताक दिनाच्या दिनी कामाई झऱ्यापासून 11 वाजता आपली ग्रंथदिंडी आणि आपली गुराखी सर्वजण त्या ठिकाणून निघतील, मिरवणूक निघेल आणि या ठिकाणी गुराखी ध्वजाचं अनावरण होऊन गुराखी साहित्य संमेलन अद्वितीय, अविस्मरणीय अशा पद्धतीचं गुराखी साहित्य संमेलन आगळं वेगळं जगा वेगळं या ठिकाणी उद्घाटनही आपल्याला बघायला मिळेल. निश्चित आपण या गुराखी साहित्य संमेलनाला यावं ही आपल्या सर्वांना आमच्या सर्व संस्थेच्या वतीनं मी या ठिकाणी विनंती करतो.
गुराखी गडाच्या होऊ घातलेल्या साहित्य संमेलनाच्या निमित्तानं आज आपल्या सगळ्यांशी बोलण्याचा या ठिकाणी प्रसंग आहे, योग आहे.
आदरणीय धोंडगे साहेबांनी या नाहिरेवाल्यासाठी, या गुराख्यासाठी ही गुराखी साहित्य संमेलन या ठिकाणी सुरुवात केली. त्याला 31 वर्ष या ठिकाणी होत आहेत. आदरणीय धोंडगे साहेबाला जाऊन जवळपास 2 वर्ष झाले. त्यांच्यानंतर सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीनं ह्या गुराखी गडाला पुढे नेण्याचं काम आपण या ठिकाणी करत आहोत. त्यानिमित्तानं आज 2-3 दिवस बाकी आहेत. गुरुता गद्दीचा, आपल्या गुरुता चद्दरचाही कार्यक्रम नांदेडमध्ये आहे. पण अशा परिस्थितीत आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित राहून हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सगळेजण प्रयत्न करत आहेत. आणि मला खात्री आहे की ह्या गुराखी गडाला ज्या पद्धतीने आदरणीय धोंडगे साहेबांनी न्याय दिला, त्या पद्धतीनंच इथून पुढे सुद्धा गुराखी गडाला एक चांगल्या पद्धतीचा पुढे नेण्याचं काम या ठिकाणी होणार आहे. त्यासाठी आमच्या सगळ्यांचा या ठिकाणी प्रयत्न आहे. ज्या गुराख्यांसाठी, ज्या कलावंतासाठी कुठंच त्यांना न्याय नाही, तर त्यांना हे गुराखी पीठ आदरणीय धोंडगे साहेबांनी निर्माण केलेलं आहे. आणि या गुराखी गडावर, त्या गुराखी पीठावर ज्यांना कुठंच सन्मान मिळत नाही, ज्यांना कुठंच वाव मिळत नाही, अशा सर्व सर्वसामान्य गुराख्यांसाठी, सर्वसामान्य मेंढपाळासाठी, नाहिरेवाल्यासाठी, पांगुळासाठी, गारुड्यासाठी, म्हणजे वेगवेगळे जे घटक आहेत, 12 बलुतदार, 18 पगड समाज, यांना सर्वांना एकत्रित घेऊन ह्या गुराखी गड आपण करत असतो. आणि मला खात्री आहे की ह्या वेळेस नक्कीच अतिशय चांगल्या पद्धतीचे कार्यक्रम ह्या गुराखी गडावर आपण आयोजित केलेले आहेत. या ठिकाणी कलाकार येणार आहेत आणि याचा सगळ्यांनी आपण आस्वाद घ्यावा आणि या गुराखी गडाला शोभा आणावी, ही आमची सगळ्यांची आपल्याला विनंती राहणार आहे. आणि आपण सगळ्यांनी 26, 27, 28 तिन्ही दिवस या ठिकाणी यायचे. 26 तारखेला उद्घाटन आहे. येणारे प्रमुख पाहुणे आता पुरुषोत्तमनी सांगितले की गोविंदांना आहेत, आमचे बाबूसिंग महाराज आहेत, सचिनजी साठे आहेत, दामोदरांना वजीरगावकर आहेत, शाहीर आहेत ते, इंद्रजित भालेराव आहेत आणि आमचे संस्थेचे सचिव आदरणीय गुरुदाजी कुर्डे साहेब आहेत. ही सगळी मंडळी या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. पण आपल्या सगळ्यांची उपस्थिती या कार्यक्रमासाठी, या गुराखी साहित्य संमेलनासाठी आवश्यक आहे. हा कार्यक्रम तुमच्यासाठी आहे, गुराख्यासाठी आहे आणि आपण या ठिकाणी उपस्थित राहून आमच्या पाठीवर आपण हात द्यावा. आमची अपेक्षा आपल्याकडून एवढीच राहणार आहे की आपण यावं, या कलेचा आस्वाद घ्यावा आणि भरभरून ही कला आपण या ठिकाणी पाहावी, एवढी विनंती या प्रसंगी करतो. धन्यवाद.